नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी बातमी. सोयाबीन सहा हजारचा टप्पा पार करणार. कोणत्या तारखेला सोयाबीन सहा हजारचा टप्पा पार करणार? तर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सोयाबीन सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव गाठणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे आणि सोयाबीनचे आत्ताचे बाजारभाव काय आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसा असणार आहे याविषयीची सविस्तर अपडेट. सोयाबीन बाजारभाव वाढणार का, सोयाबीन बाजारभाव सहा हजार रुपये कधी होणार, कोणत्या तारखेला सोयाबीन बाजारभाव वाढणार याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन आलो. बघा, सोयाबीन सहा हजारचा टप्पा पार करणार कोणती कारणे आहे याविषयी सविस्तर बातमी आपण चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि मागच्या सात ते आठ दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव कसे राहिलेले आहे याची सुद्धा सविस्तर माहिती करणार आहोत. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन चाळीस ते पन्नास रुपयाच्या दरामध्ये खेळत आहे, परंतु आता ही सोयाबीन पन्नास ते साठ रुपये दरामध्ये जाण्याची शक्यता व्यापारी वर्ग असेल आणि शेतकरी वर्गाची आहे, अनुभवी शेतकरी यांच्याकडून आलेले आहे. कारण का बघा, आता जो स्टॉक उरलेला आहे हा सर्व स्टॉक जो आहे हा शेतकऱ्यांचा स्टॉक कमी झालेला आहे. आणि जर आपण मागच्या वर्षीचा कंपेअर केला तर या टायमाला सहा हजार रुपयेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव गेलेला होता, परंतु आता जो आहे पाच हजार साडेपाच हजारपर्यंत बाजारभाव आहे. हे काल परवा दोन तीन दिवसापूर्वी काही मार्केटमध्ये त्रेपन्न चोपन्न रुपयापर्यंत सोयाबीन गेलेली आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याविषयीची आपण चर्चा आज घेऊन आलो आहे. सोयाबीन आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर बघितलं तर सोयाबीनला सरकारने जरी पाच हजार तीनशे अठ्ठावीस जाहीर केलेला असला तरी महाराष्ट्रात सध्या चाळीस पन्नास बाजारभाव आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सोयाबीनला चांगला बाजारभाव आपल्याला मिळत आहे. महिले एक दोन महिने जर बघितलं मागचे तर पावसामुळे असेल किंवा इतर जे काही वातावरणातील बदल आहे याच्यामुळे ट्रान्सपोर्टवरती बराच परिणाम झाला होता, परंतु आता ट्रान्सपोर्ट खुललेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा सोयाबीनला चांगला प्रतिसाद मिळत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीनला असा होणार आहे की महाराष्ट्रातील सोयाबीन सध्या जी काही तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत आहे ती साठ रुपयापर्यंत जाण्यास काही अडचण नाही. महाराष्ट्राच्या बाहेर जी उज्जैन मंडी असेल, इंदोर मंडी असेल, साठ रुपयापर्यंत सोयाबीन गेलेली आहे. महाराष्ट्रात सोयाबीन वाढीचे महत्त्वाचे कारणे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर सोयाबीनला चांगला रिस्पॉन्स आहे. महाराष्ट्रात सुद्धा सोयाबीनची आवक आता वाढणार आहे, कारण आता बघा पुढील जे काही नियोजन आहे, सणवार येत आहे, याच्यामध्ये खाद्यतेल असेल किंवा सोयाबीन प्रॉडक्ट्स असतील यांच्यामध्ये चांगल्या प्रमाणात वाढ होत असते. परिणामी सोयाबीनला चांगला बाजारभाव आता मिळण्याची शक्यता आहे. सोयाबीनचा जुना स्टॉक आता हा बऱ्यापैकी संपलेला आहे. शेतकऱ्यांकडे दहा टक्के शेतकऱ्यांकडे फक्त सोयाबीन शिल्लक आहे, बाकी सगळं व्यापारी वर्गाने स्टॉक केलेला आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी लागवड घटलेली आहे, हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यामुळे आता सोयाबीन सहा हजाराचा टप्पा सहज पार करणं शक्य आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त सोयाबीन जे आहे एम पी असेल, महाराष्ट्र असेल या ठिकाणी होत असते. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय बघा, जे कुक्कुटपालन व्यवसाय याला रॉ मटेरियल जे सोयाबीनचं भुसा असेल किंवा सोयाबीनची सरकी पेंड असेल ही जास्त प्रमाणात वाढल्यामुळे, वापर वाढल्यामुळे सोयाबीनला तिथेसुद्धा मार्केट चांगलं मिळत आहे. असे तीन ते चार महत्त्वाची कारणे आहे ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आणि जर आपण बघितलं मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये उमरेड असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, हिंगणा असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणी सोयाबीनला चांगला बाजारभाव वाढल्याची बघायला मिळत आहे. चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे.
त्रेपन्न रुपये सरासरी बाजारभाव काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये लवकरच सोयाबीन पन्नास साठ रुपयाचा टप्पा पार करेल यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपण जर बघितलं तर व्हिडिओच्या मध्ये दिसत आहे आपल्याला दोन तीन दिवसापूर्वी गंगाखेड या ठिकाणी पाच हजार तीनशे पाच हजार चारशेपर्यंत सोयाबीन बाजारभाव गेला आहे. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असेल, सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट माहिती असेल, सोयाबीन बाजाराविषयी सविस्तर चर्चा असेल, लवकरात लवकर चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर आपल्याला एकच काम करायचं आहे, लाईक सबस्क्राईब शेअर करायचं आहे, जेणेकरून माहिती आपल्याला सर्वात आधी लवकरात लवकर पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करा.